फ्रेंड, प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण ढाबा स्टाईल शेवभाजी बनवणार आहोत. तर इथं सर्वप्रथम मी अशी घाटी शेव घेतलेली आहे. इथे थोडे खोबऱ्याचे काप केलेले आहे, आलं लसूण टोमॅटो उभा चिरून कांदा घेतला आहे. याचं आपण वाटण करणार आहोत आणि लागणारे मसाले. आता बघा, इथे मी तवा तापत ठेवलेला आहे आणि त्याच्यात तेल घालून घेऊ. तेल गरम झालं की आपण खोबरं घालू. बघा, तेल तापलं, आपण खोबऱ्याचे काप टाकून घेऊ. आणि मी 2 माणसांसाठीच करणार आहे म्हणून थोडंसं खोबरं घेतलं आहे. तुम्ही जास्तही घेऊ शकता, क्वांटिटीच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. तर आता हे आपण सोनेरी कलर होईपर्यंत फ्राय करून घेऊ. छान असा सोनेरी कलर झाला आहे आपल्या खोबऱ्याचा. आता आपण काढून घेऊ आणि कांदा फ्राय करू. आता आपण कांदा घालून घेऊ तव्यात. तर कांदाही असा सोनेरी कलर होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊ. आता बघा, कांद्याचाही कलर चेंज झालेला आहे. याच्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकू आणि मी टोमॅटो थोडासाच टाकणार आहे, जास्त आंबट नको आहे मला, तर मी अर्धा टोमॅटो टाकलेला आहे. आता टोमॅटो पण छान असा फ्राय करून घेऊ मऊसूद असा. आता आपण याच्यामध्ये लसूण आणि अद्रकही टाकून घेऊ आणि फ्राय करून घेऊ. आता आपण गॅस बंद करू आणि मसाला थंड झाला की वाटण करून घेऊ. तर इथे मी खोबरं असं भांड्यात काढून घेतले. आता हा तव्यावरचा मसालाही मी काढून घेते आणि बारीक करून घेते. आता आपण अगोदर खोबरं थोडंसं बारीक करून घेऊ, मग त्यानंतर त्यामध्ये कांदा, लसूण आणि आलं, टोमॅटो याचं वाटण करून घेऊ. पाहू शकता, मी खोबरं थोडंसं आधी बारीक करून घेतलं. आता आपण याच्यामध्ये बाकीचं वाटण घालून बारीक करून घेऊ. आता बघा, वाटण थंड झालं, हे वाटणही आपण बारीक करून घेऊ. आता बघा, इथं आपण कढई तापत ठेवली आणि आपण आता तेल टाकून घेऊ. आता मी इथे 2 पळी तेल टाकून घेते. तेल छान तापून देऊ. आता तेल तापले, आपण थोडंसं जिरं टाकून घेऊ. आपलं जिरं तडतडलं. आता आपण थोडासा मी कांदा टाकते फोडणीला, उगाच एकदम थोडासाच टाकत आहे. आता आपण थोडासा टोमॅटो टाकू. आता आपण तयार केलेलं वाटण टाकू आणि छान असं मंद आचेवरती आपण फ्राय करून घेऊ. <coughs> आपल्या मसाल्याला खूप छान असं तेल सुटलं. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊ.
इथे मी 1.5 चमचा लाल पावडर टाकली. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट बनवू शकता. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना जिरा, थोडासा गरम मसाला आणि थोडासा किचन किंग मसाला. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. छान असं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊ. आता बघा छान तेल सुटलं आहे. मी इथे 2 छोट्या हिरव्या मिरच्या टाकत आहे आणि टाकत आहे चिमटीभर हिंग. तर पाहू शकता मसाल्याला छान असं तेल सुटले आणि याच्यामध्ये आता आपण गरम केलेलं पाणी ओतून घेऊ. आता मी इथे 1 ग्लासभर पाणी ओतत आहे. आणि छान अशी आपण आता उकळी काढून घेऊ. तर पाहू शकता छान अशी उकळी आलेली आहे आणि आत्ता आपण ह्या स्टेपला मीठ टाकणार आहोत 1 चमचा आणि अजून 10 मिनटं उकळी काढून घेणार आहोत. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि जेव्हा खायचं तेव्हा आपण शेव टाकून घेऊ. आता आपण यामध्ये शेव टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. तर कशी वाटली माझी ढाबा स्टाईल शेवभाजी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.